yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात स्वातंत्र्य दिनाची धूम, सर्वत्र तिरंगी रोषणाई.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन Solapur शहरात मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने सोलापूरची वरदायिनी उजनी धरण, महापालिकेची इंद्रभुवन इमारत, सात रस्ता येथील नवीन जिल्हाधिकारी कार्यालय तसेच रेल्वे स्टेशन आदी शासकीय इमारतींना तिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आल्याने या इमारती उजळून निघाल्या आहेत. आज पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी अमरावतीमध्ये ध्वजारोहण केले, तर Solapur जिल्ह्यातील ध्वजारोहण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांच्या हस्ते विविध कर्मचारी, अधिकारी तसेच गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते तर Solapur महापालिकेत आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण. केंद्र शासनाकडून राज्यातील 39 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पोलीस पदक जाहीर. शहर गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक सुनील हांडे यांना पोलीस पदक. ग्रामविकास विभागाने राज्यातील 37 गुणवंत अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुरस्कार जाहीर केले. यामध्ये Solapur जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातील शहाजहान तांबोळी आणि वीरभद्र हिरजे यांना जाहीर झाला पुरस्कार. सर्वांच्या एकत्रित प्रयत्नाने आणि संकल्पाने 2047 पर्यंत विकसित भारत नक्कीच बनणार, लाल किल्ल्यावरून पंतप्रधान मोदी यांचे मनोगत. आंतरराष्ट्रीय क्रीडा लवादाकडून विनेश फोगाट हिची याचिका फेटाळली, भारताच्या पदरी निराशा.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापुरातील रेल्वे स्टेशन, महापालिकेची इंद्रभुवन इमारत आणि Solapur जिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत सजली तिरंगी लाईटमध्ये.
यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियानात Solapur जिल्हा परिषद पुणे विभागात प्रथम तर पंढरपूर पंचायत समिती द्वितीय. स्वातंत्र्य दिनानिमित्त उजनी धरणावर करण्यात आली आकर्षक तिरंगी रोषणाई. लाल किल्ल्यावरून नरेंद्र मोदींचं महत्त्वाचं भाष्य, देशात लवकरच समान नागरी कायदा लागू होण्याचे संकेत. स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात पंतप्रधान मोदींचं वन नेशन वन इलेक्शन बाबत महत्त्वाचं भाष्य, 1 लाख तरुणांना राजकारणात आणण्याची आखणार योजना. छत्रपती संभाजीराजे म्हणाले, सर्वांना स्वातंत्र्य असतं, मी वडिलांच्या विरोधात नाही, पण माझी भूमिका वेगळी, काँग्रेसमध्ये मी फिट होत नाही. पुण्यातील नयना पुजारी प्रकरणातील आरोपीला बेड्या ठोकलेल्या सतीश गोवेकर यांचा राष्ट्रपती पदकाने गौरव. पंढरीचा विठुराया तिरंग्यात, स्वातंत्र्य दिनानिमित्त विठ्ठल मंदिरात आकर्षक सजावट. जयंत पाटील म्हणाले, मतदान होईपर्यंत पैसे येत राहणार, पैसे परत घेऊ, छाननी करू असे बोलणे म्हणजे महिलांना भीती दाखवण्याचा प्रकार.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क: Professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address: Kegaon, Solapur.
आजपासून राज्यात सर्वत्र पावसाचा जोर वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. स्वराज्य पक्ष विधानसभा लढणार हे निश्चित, आमचे आणि मनोज जरांगेंचे ध्येय एकच, संभाजीराजे छत्रपती यांची प्रतिक्रिया. लातूरमधील शिवस्वराज्य यात्रेच्या स्टेजवर मराठा आंदोलक आक्रमक, सुप्रिया सुळेंचं भाषण थांबवलं, जोरदार घोषणाबाजी. लालपरी सुसाट, 6 वर्षानंतर पहिल्यांदाच एसटी महामंडळ फायद्यात, जुलै महिन्यात कमावला 20 कोटींचा नफा. एमपीएससी आणि आयबीपीएस परीक्षा एकाच दिवशी, राज्यातले लाखो विद्यार्थी परीक्षेला मुकणार, आयोगाकडून तारखांचा घोळ.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
अयोध्येच्या राममंदिरातील रामलल्ला साकारणाऱ्या अरुण योगीराजना अमेरिकेनं व्हिसा नाकारला, कारण अस्पष्ट. कोलकात्यातील आरजी कर रुग्णालयात जमावाकडून तोडफोड, पोलिसांनी केला लाठीचार्ज. राज्यातील अग्निशमन क्षेत्रात अतुलनीय कार्य करणाऱ्या शौर्यवान 6 अग्निशमन जवान ठरले सेवा पदकाचे मानकरी. डाबर समूहाचे अध्यक्ष मोहित बर्मन यांची ईडी चौकशी, रेलिगेअर घोटाळा प्रकरणात कारवाई. गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या चाकरमान्यांना टोल माफी, मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.